नमस्कार मंडळी, मी वनिता आणि स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज बनवणार होते फ्रूट कस्टर्ड. Varad गेले दोन तीन दिवस म्हणतोय की सारखं फ्रूट कस्टर्ड बनव मम्मी, फ्रूट कस्टर्ड बनव, पण माझ्याकडं काही सगळी फळंच नव्हती ना, त्यामुळं मग मी टाळत होते बनवायचं. पण रात्री ना फ्रेश अशी ताजी ताजी फळं आणली होती, सगळी सगळ्या प्रकारची आणली होती. म्हणजे डाळिंब होतं, त्यानंतर ॲपल, संत्री, बनाना, ग्रेप्स सगळी फळं होती, पियर पण आणलेलं होतं. तर म्हटलं चला आज सगळी फळं आहे ना, तर आज ना Varadसाठी ना फ्रूट कस्टर्ड बनवूयाच. आता त्याने मोबाईलमध्ये का टी व्हीमध्ये पाहिले, त्याच्यामुळं मग आता त्याचं सारखंच चालू झालं की बनव बनव. खाणार तर तो दोन तीन चमचे नाही, पण ना त्याला ना ते बनवायचं असतं किंवा मग ते पाहायचं असतं कसं बनवतात वगैरे. आता तो काल प दोन दिवसापूर्वीच टी व्हीत पाहत होता, त्याच्यामुळं तो दोन तीन दिवस झाले मागं लागला की फ्रूट कस्टर्ड बनव, फ्रूट कस्टर्ड बनव. मग काय मी घेतलं बनवायला इथं. तर मी इथं ना थोडंसं दूध बाजूला काढून घेतलं पातेल्यात, त्यामध्ये ना दोन चमचे फ्रूट कस्टर्ड पावडर टाकली. तर यामध्ये ना वेगवेगळ्या फ्लेवरची पण येते, माझ्याकडं ना हीच होती व्हॅनिला फ्लेवरची. तर Varad इथं मला काहीतरी दाखवायला आलं होतं, तर ना त्याला समजलं की मी आता इथं किचनमध्ये ना फ्रूट कस्टर्ड बनवायला घेतलं आहे. मग लगेच आता तो ना त्याची चेअर आणायला गेला, चेअर घेऊन आला की त्याला इथं उभं राहता येतं. तर असं मी मिक्स करून घेतलं ना, असं येल्लो कलर याला आलेला आहे. तर ना मी सकाळीच दूध आणलं होतं, दूध पण ना मी गोकुळचं आणलेलं होतं, म्हशीचं किंवा गोकुळचं फुल फॅटवालं जे दूध असतं ना, त्याने फ्रूट कस्टर्ड छान होतं. मग मी सकाळीच दूध घेऊन आलेले होते, तर मग ते दूध मी तापवून ठेवलं होतं. आता परत मग गॅसवरती ठेवलं आणि अर्धा लिटर दूध आहे हे. तर अर्धा लिटर दुधामध्ये ना मी हे जे काय मिश्रण बनवलं होतं ना पावडरचं, तर कस्टर्ड पावडरचं हे मिश्रण मी त्यामध्ये ओतून घेतलं. त्यानंतर ना मग मी त्यामध्ये ना साखर पण टाकली आणि किती गोड पाहिजे तशी त्यानुसार साखर टाकायची. तर फ्रूट कस्टर्ड त्यामध्ये ओतून साखर पण टाकून घेतली आणि मग हे ना बराच वेळ ना मिक्स करत राहायचं जोपर्यंत ते घट्ट होत नाही तोपर्यंत, म्हणजे बराच वेळ त्याला हे करत राहायचं आणि त्यावरती साई येऊ द्यायची नाही. त्याला सारखं तिथं गॅसच्या जवळच उभं राहायचं आणि त्याला मिक्स करत राहायचं. त्याला मिक्स करत राहिलं ना की छान असं ते लगेच घट्ट व्हायला सुरुवात होती आणि एकदम घट्ट व्हायला लागलं की मग गॅस बंद करायचा. आणि Varad पहा, Varad चेअर घेऊन आला आणि इथं जवळ उभं राहिला आहे आणि आता त्याचं चाललंय की कधी होतंय आणि तो पाहतोय की मी कसं बनवते काय बनवते. तर तो इथं येऊनच थांबलेला आहे. तर त्याला म्हटलं मी झाले की बोलवते, पण नाही. त्यानंतर तो ना किचनच्या तिकडच्या साईडला बसला. म्हटलं मी इथं वरती बसून पाहतो तू कशी बनवते ते फ्रूट कस्टर्ड. मग काय म्हटलं बस जरा वेळ, आणि इथं बसला होता आणि त्याचं चाललं होतं माझ्यासोबत बोलायचं.
आता कृष्णाने
आता हे घट्ट झालं ना मग फ्रीजमध्ये ठेवायचा, मग रात्रीचं खायचं.
आता ना कृ कृष्णांनी ना आता ना मोठा साप होता, त्यांनी ना ते डोंगर सारखं असं गोल गोल गुंडाळा आला होता आणि त्याचे फ्रेंडच केले त्याच्या आतमध्ये आणि अडकले.
हम्म. हम्म.
मग कृष्णाने त्याला ना असं त्या तो असं बंद करायला लागला तर त्यांनी त्यांनी असंच फाडलं.
हम्म. हा का?
हम्म.
हे काय?
जा टी व्ही बंद केली का तू?
स्टॉप करून ठेव.
जा टी व्ही बघ पाच दहा मिनिटं जा, झाल्यावर सांगते हा.
हा, सोड. सोडी.
तर इथं जे आपण दूध ठेवलं होतं ना ते घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि जास्त पण घट्ट होऊन द्यायचं नाही, कारण की नंतर आपल्याला ते फ्रीजमध्ये ठेवायचं असतं त्यामुळं. तर मग मी नंतर ना थंड करून त्याला फ्रीजमध्ये ठेवलं आणि आता सगळी फळं जी होती ना ती अशी बारीक बारीक कापून घेतली आणि फ्रीजमधून काढल्याच्या नंतर फळं त्यामध्ये टाकायची. तर हे पहा किती छान असं झालेलं आहे, एकदम घट्ट झालेलं आहे फ्रूट कस्टर्ड. आता याच्यामध्ये ही जी कापलेली फळं आहेत ना ती मी मिक्स करून घेणार आहे आणि तयार आहे आपलं फ्रूट कस्टर्ड. तर ह्या उन्हाळ्यातलं आमचं पहिलंच हे फ्रूट कस्टर्ड आहे आणि ते टेस्टला खूप म्हणजे खूप छान झालं होतं. आणि वरदनी काही जास्त खाल्लं नाही आणि मला माहीत होतं तो ना अगदी थोडंसं खाणार, पण त्याला ना तो पदार्थ ना एकदा बघितला ना कोणता पदार्थ की त्याला ना तो पाहायचा असतो, टेस्ट करायचा असतो, खायचा असतो. खाणार तर जास्त नाही पण त्याला ते पाहिजे असतं, म्हणून मग मी आज त्याच्यासाठी हे बनवलं होतं. पण आम्ही पण खाल्लं, खूप छान टेस्ट झाली होती आणि फळं पण सगळी काही पोटात गेली आणि टेस्ट छान. तर ना मी यामध्ये ना बदाम काजू पण ना किसून टाकले होते. तर मग मी मिशोवरून ना एक ड्रायफ्रूट कटर मागवलं होतं आणि ते खूप म्हणजे खूप युजफुल असं आहे, खूप छान आहे. त्याने ड्रायफ्रूट्स ना खूप छान कट होतात. तर मग मी आता ना हे फळं सगळी यामध्ये मिक्स करून घेतले. त्यानंतर मग मी जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते कट करून याच्यामध्ये टाकले आणि त्यांनी ना खूप छान असे कट होतात आणि एकदम स्वस्त पण आहे, घ्यायला जास्त महाग पण नाही आहे. मिशोवरती हे आहे, तुम्हाला हवं असेल तर तिथून नक्की घ्या. आणि छान याचा वापर होतो ड्रायफ्रूट्स कट करण्यासाठी. सुरीने एवढे बारीक होत नाहीत पण ह्या कटरने ना खूप छान बारीक होतात. तर ना मी इथं ना वरून परत थोडंसं डाळिंबाचे दाणे टाकले आणि त्यानंतर आणि हे जे मी काजू बदाम बारीक केले होते ना कटरने ते पण मी असे वरतून छान असं सजवून घेतलं आणि छान असं मस्त फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. चला तर मग मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओ.